हां, आज आपल्याला करायच्या आहेत patolya आणि पाठीमागेच अशी नदी आहे आणि नदी दुथडी भरून वाहत आहे आणि आज आपल्याला patolya करायच्या आहेत. तर हळदीची पाने आपण काढून घेऊया. चार घे. तर एवढी हळदीची पानं आपण काढून घेतलेली आहेत, पाहू शकता 4 पानं काढून घेतलेली आहेत आणि नदी पाहू शकता, नदी अगदी घराच्या पाठीमागे आहे. काय चल ना इकडून चल मग, ये इकडून. पहा, भरपूर सारा आगाड्या आहे इथे आणि याची भाजी देखील खूप छान होते. तर नदीच्या किनारी अशी झाडं भरपूर असतात. पातोळ्या ह्या पारंपरिक रेसिपी आहे, कोकणामधील रेसिपी आहे आणि patolya करण्यासाठी आपल्याला ओला नारळ पाहिजे. तर इथे पाहू शकता मस्तपैकी ओल्या नारळाच्या आपण इथे patolya केलेल्या आहेत आणि अगदी सुवासिक होतात बरं का. हळदीच्या पानातला खमंग असा हळदीचा वास येतो, खाताना खूप छान लागतं आणि वरती मस्तपैकी साजूक तूप. तर चला आता तयारी करूया. तर आता पहिल्यांदा आपण नारळ फोडून घेऊया. मस्तपैकी ओल्या नारळाच्या आपल्याला patolya बनवायच्या आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, न चुकता patolya पहा, खूप छान आणि चवीला खूप छान होतात. या नागपंचमीला या patolya नक्कीच करून पहा. तर इथे ओला नारळ आपण काप करून घेतलेले आहेत. याची पाठीचं आवरण काढलं तरी चालू शकतं, परंतु मी असंच मिक्सरला थोडंसं फिरून घेणार आहे. तर पातळ असे काप करून घेतलेले आहेत. आता मिक्सरला आपण फिरून घेऊया. तर नारळ हा कोकणामध्ये सहसा खोवूनच घेतला जातो विळीने. तर आपण इथे मिक्सरला फिरून घेतलेला आहे. तर गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 1 चमचा आपण गावरान तूप टाकून घेऊया. तूप थोडंसं विरघळलं की यामध्ये आपण जो चव काढलेला आहे नारळाचा तो टाकून घ्यायचा आहे. आता हे खोबरे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यातला एक ओलावा जो आहे तो आपल्याला कमी करायचा आहे, जास्त पण परतायचा नाही, फक्त एक तो ओलावा जरा कमी झाला इतपतच आपल्याला परतायचा आहे. आता खोबरं आपलं चांगलं परतलं आहे, इतपतच आपल्याला मिश्रण हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला खसखस टाकूया. 1 चमचा खसखस टाकायची आहे, म्हणजे पातोळ्यामध्ये खसखस चवीला खूप छान लागते. आणि आपण यामध्ये चवीनुसार गूळ घेतलेला आहे, तो सेंद्रिय काळा गूळ घेतलेला आहे, तो देखील तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता खसखस थोडीशी आपण परतून घेतलेली आहे आणि यामध्ये आता गूळ टाकून घेऊया. गूळ हा मी फोडून घेतलेला आहे आणि सेंद्रिय काळा गूळ हा चवीला चांगला लागतो आणि गुळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते, तर त्याच्यामुळे गुळाचा वापर इथे केलेला आहे. आणि कोकणामध्ये पारंपरिक रेसिपी आहे ती अशाच पद्धतीमध्ये बनवली जाते. तर पाहू शकता आता हे मिश्रण चांगलं एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती खोबरं आणि गूळ हे छानपैकी एकजीव झालं पाहिजे इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझं नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा येत जाईल. तर पाहू शकता आपलं गुळाचं आणि खोबऱ्याचं मिश्रण छानपैकी तयार झालेलं आहे, म्हणजे आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी विलायची पावडर टाकायची आहे. खरं तर यामध्ये जायफळ टाकायला पाहिजे, कारण काय गुळाचं आणि जायफळाचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. थोडंसं परतून हे मिश्रण आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही जायफळ देखील टाकू शकता. तर इथे पाहू शकता एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे साधं रेशनिंगच्या तांदळाचं पीठ आहे. कोणत्याही प्रकारचं सुवासिक तांदूळ न घेतलं तरी चालू शकतं, कारण आपण हळदीच्या पानांमध्ये ह्या patolya करणार आहोत, त्याच्यामुळे हळदीच्या पानांचा सुवास यामध्ये खूप छान येतो आणि खायला देखील खूप छान लागतात. बरं, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते एकच वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि कढईमध्ये आपण त्याच वाटीप्रमाणे पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये पिठी टाकून घेतलेली आहे आणि यामध्ये चिमूटभर आपल्याला मीठ देखील टाकायचं आहे आणि सतत हे मिश्रण ढवळत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळी होणार नाही आणि तांदळाची उकड तशी पण पटकन निघली जाते. तर पाहू शकता आता आपण गॅस बंद करून टाकलेला आहे आणि हे मिश्रण आता सतत 1-2 मिनटं आपण परतून घेऊया आणि यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं फक्त वाफ काढायची आहे. तर 2 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढलेलं आहे आणि एका ताटामध्ये हे मिश्रण आपण काढून घेऊया. आणि हे मिश्रण गरम गरम असतानाच मळायचं आहे, म्हणजे यातली गुठळी मोडून निघते. तर पाहू शकता थोडंसं गरम आहे मिश्रण, पण हळूहळू हे मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि हे लगेच मिश्रणाचा गोळा तयार होतो. पाहू शकता उकड चांगली निघते. तर पाहू शकता अशा प्रकारे आपलं पीठ येथे तयार झालेलं आहे. आता जेवढ्या patolya आपल्याला करायच्या आहेत तेवढे आपण गोळे करून घेऊया, म्हणजे patolya ह्या पटपट होतात. तर आपण इथे 4 ते 5 patolya इथे करणार आहोत, तर तेवढे आपण गोळे करून घेऊया. तर आपण गॅसवरती कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये वरती पुरणाची चाळणी ठेवली आहे. patolya करेपर्यंत पाणी उकळलं जाईल. तर पाहू शकता इथे हळदीची पानं आपण धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि आपण इथे 4 पानं हळदीची घेतलेली आहेत आणि हळदीच्या पानातल्या patolya खूप छान लागतात खायला. तर पाहू शकता ही अशी मोठी मोठी पानं आपण इथे घेतलेली आहेत. आता ह्या हळदीच्या पानावरती आपण थोडंसं तूप लावून घेऊया आणि वरती हा गोळा आपण पसरून घेऊया. जेवढ्या patolya आपल्याला लहान मोठ्या करायच्या आहेत त्यानुसार आपण गोळे करून घ्यायचे. आता आपण जसं करंजीमध्ये सारण भरतो त्याचप्रमाणे एका साईडला हे सारण भरून घ्यायचं आणि हळदीचं पान आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. आणि हळदीच्या पानावरती छानपैकी हळदीच्या ज्या रेषा असतात त्या रेषा देखील उमटल्या जातात आणि हळदीच्या पानाचा स्मेल खूप छान येतो त्या पातोळ्यांमध्ये. तर सर्व patolya आपण अशाच प्रकारे करून घेऊया. तर एक लाटण्याने देखील लाटून दाखवते आणि हाताने देखील ही पारी व्यवस्थित गोल करता येते. तर आपण जसं करंजीला आकार देतो ना त्याच पद्धतीमध्ये इथे सारण भरून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि आता याची तोंड आपण बंद करून घेऊया.
आता आपल्याला दुमट टाकून घ्यायची आहे. तर हाताने सहज दुमट टाकता येते, म्हणजे सारण अजिबात बाहेर येत नाही आणि दिसायला देखील छान दिसतं मुरड घातल्यावरती. तर आपण येथे 3 पातोळ्या आणि 2 असं करंजीचा आकार आपण देऊन घेतलेला आहे. तर पाहू शकता आणि अगदी सहज करता येतात. तर आता गॅसवरती पाणी उकळण्यास ठेवलं होतं, ते देखील गरम झालेलं आहे. आता ह्या पातोळ्या आपण उकडण्यास ठेवूया. तर इथे 3 पातोळ्या आणि 2 करंजीसारखे आकार आपण दिलेला आहे, ते देखील यामध्ये ठेवून घेऊया. तर याला जास्त उकळायला वेळ लागत नाही, कारण का पाणी हे वाफवलेलं आहे आपण आणि एक 5 ते 10 मिनिटांमध्ये छानपैकी हे पातोळ्या शिजल्या जातात. आता आपण झाकण ठेवूया आणि एक 5 ते 10 मिनिटांनी पाहूया. तर एक 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया आणि मस्तपैकी असा हळदीच्या पानांचा सुवास खूप छान येतो, सगळ्या घरभर असा दरवळत राहतो. तर आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि पाहू शकता हाताला अजिबात पीठ चिटकत नाही, म्हणजे आपल्या पातोळ्या ह्या छानपैकी वाफवल्या आहेत. आता थोड्याशा थंड होऊन देणार आहोत. तर पाहू शकता एक 10 मिनिटांनी थंड झालेले आहेत. आता त्या काढून घेऊया आपण. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे या नागपंचमीला ह्या पातोळ्या करून पहा. अगदी कोकणातला प्रसिद्ध किंवा पारंपरिक असा पदार्थ आहे आणि चवीला म्हणाल तर खूप छान लागतो, लहान मुलांना देखील खूप आवडतो. जसे आपले गणपतीला मोदक करतो आपण, तसेच ह्या नागपंचमीला पातोळ्या केल्या जातात. तर पाहू शकता सारण देखील सेम आहे, कवर देखील आपण तांदळाच्या पिठीचंच करत आहोत. तर अशा पातोळ्या तुम्ही नक्कीच करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि लाईक आवडला असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. तर पाहू शकता आपल्या ह्या पातोळ्या छानपैकी तयार झालेल्या आहेत. तोंडात टाकली की लगेच विरघळते ही पातोळी, एवढी छान आणि मऊसूद होते. आता वरून आपण थोडंसं साजूक तूप टाकूया, म्हणजे साजूक तुपाबरोबर ही पातोळी चवीला म्हणाल तर एकच नंबर लागते. तर नागपंचमीला असे वेगवेगळे पदार्थ केले जातात. कुणी गव्हाची खीर करतं, कुणी कणकोले करतं, कुणी कानोले करतं, कुणी दिंड करतं पुरणपोळीचे. तर असे पदार्थ या नागपंचमीसाठी करत असतात.